कथा सुरू करायच्या आधी एक छोटी विनंती. जर तुम्ही अंधारी रात्रच्या कुटुंबात नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही हा अनुभव कुठून आणि कोणत्या ठिकाणाहून ऐकत आहात हे खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता दिवे कमी करा, आवाज वाढवा आणि तयार व्हा एका अशा प्रवासासाठी जिथून परतणं नेहमी सोपं नसतं. रात्रीचे 11 वाजले होते. मुंबईहून निघताना मी गाडीच्या डिजिटल घड्याळाकडे पाहिलं होतं. मला कोल्हापूरला पोहोचायचं होतं आणि त्यासाठी किमान 6-6.5 तास लागणार होते. नेहमीप्रमाणे पुणे एक्सप्रेसवे पकडायचा होता, पण अचानक मला एक शॉर्टकट रस्ता आठवला. हा रस्ता मी अनेक वर्षांपूर्वी एका मित्राकडून ऐकला होता. माझ्या काही मित्रांनी सांगितलं होतं की हा मार्ग ब्रिटिश काळात बांधला गेला होता, पण काही अनामिक कारणांमुळे तो दुर्दैवी ठरला. आता हा रस्ता जवळपास निर्जन असतो आणि फार थोडेच लोक तिथून जातात. मी नकाशा तपासला. हा रस्ता खरंच मुख्य रस्त्यापेक्षा लहान वाटत होता, म्हणजे मी लवकर पोहोचू शकलो असतो. म्हणून मी ठरवलं, जाऊया, वेळ वाचेल. गाडीला गिअर टाकत मी त्या रस्त्याकडे वळलो. पहिली काही किलोमीटर सगळं व्यवस्थित होतं. रस्ता अरुंद होता, पण चांगल्या स्थितीत दिसत होता. आजूबाजूला उंच सावळ्या झाडांचं घनदाट जंगल होतं. दिवसभर उन्हाने तापलेल्या जमिनीचा सुगंध हवेत पसरला होता. सुरुवातीला मला बरं वाटत होतं. गाडीत हळू आवाजात संगीत सुरू होतं. पण जसजसं मी पुढे जात होतो तसतसं वातावरण बदलत गेलं. गाडीच्या हेडलाईट समोर उभी राहणारी झाडं अधिकच गडद वाटू लागली. हवेत एक विचित्र गंध जाणवत होता. माती ओलसर झाली होती आणि त्या ओलसर मातीतून येणारा कुबट वास. पण त्यासोबत अजून काही होतं, जणू काही कुठेतरी काहीतरी कुजत होतं. मी खिडकी बंद केली आणि गती वाढवली, पण अचानक गाडीचा रेडिओ खरखर आवाज करत बंद पडला. स्क्रीन ब्लँक झाली आणि काही क्षणांसाठी गाडीत पूर्ण शांतता पसरली. मी कपाळावरचा घाम पुसला. ताण घेतोयस विनय, मी स्वतःलाच समजावलं. पण तेवढ्यात समोरच्या आरशात काहीतरी हलल्यासारखं दिसलं. मी चटकन थांबलो.
गाडी पूर्ण रिकामी होती, पण तो 2-3 सेकंदांचा धसका पुरेसा होता. काहीतरी विचित्र घडत होतं, जे मला यापूर्वी कधीच जाणवलं नव्हतं. मी गाडी पुन्हा सुरू केली, पण आता स्पष्ट जाणवत होतं की मी या प्रवासात एकटा नाही. मी गाडी पुढे नेली, पण आता मी जास्त सावध झालो होतो. माझ्या मनात एकच विचार घोळू लागला, हा रस्ता खरंच सामान्य आहे का? थोड्या वेळाने सगळं पुन्हा शांत दिसू लागलं, पण गाडीच्या हेडलाईट्समधून झाडांच्या सावल्या अत्यंत लांबट, विचित्र आणि विकृत भासू लागल्या. जणू त्या जिवंत होऊन माझ्याकडे तिरके पाहत होत्या. मी स्वतःला समजावलं, थोडा ताण आलाय बस, रस्ता जुना आहे म्हणून असं वाटतंय. पण मग अचानक काहीतरी बदललं. रस्त्याच्या कडेने कसलासा आवाज येऊ लागला. तो आवाज नक्की कोणता हे ऐकण्यासाठी मी गाडीचा वेग कमी केला आणि तेव्हा जाणवलं, बाजूच्या झुडपांतून माझ्या दिशेने काहीतरी धावत येतंय. हे कळताच मी गाडीचा वेग वाढवला, पण आवाज थांबत नव्हता. उलट तो आवाज आणखी स्पष्ट होऊ लागला. आता तो रस्त्यावरच ऐकू येत होता, गाडीच्या अगदी जवळून. आणि मग एका क्षणी तो अचानक थांबला. मी क्षणभर मनोमन हलकं झालो, पण तेवढ्यात माझं लक्ष आरशाकडे गेलं आणि माझ्या हृदयाचा ठोका चुकला. आरशात मागच्या सीटवर कोणीतरी बसलेलं होतं. एक बाई, पिवळसर साडीमध्ये, केस पूर्ण भिजलेले. ओले केस चेहऱ्यावर आल्यामुळे तिचा चेहरा पूर्ण झाकलेला. क्षणभर मी भीतीने थिजून गेलो. हात स्टिअरिंगवर घट्ट पकडले. माझे डोळे उघडे असूनही मला खात्री होत नव्हती, हे खरंच आहे का की माझा मेंदू माझी थट्टा करतोय? मी पुन्हा आरशात पाहिलं. आता मात्र तिथे कोणीच नव्हतं. मी दीर्घ श्वास घेतला. पाय जड झाले होते, पण मी गाडीचा वेग वाढवला. मात्र पुढचा क्षण आणखी विचित्र होता. अवघ्या काही मिनिटात रस्त्यावर दाट धुकं जमा झालं. अचानक, अनपेक्षित, जणू कुणीतरी अदृश्य शक्तीनं ते धुकं तिथं निर्माणच केलं होतं. हेडलाईट्स असूनही काही फुटांपलीकडे काहीच दिसत नव्हतं. आता मी खरंच घाबरलो होतो. हा रस्ता काहीतरी वेगळाच भासू लागला होता. काहीतरी चुकत होतं, मोठं. मला जाणवलं, हा प्रवास आता माझ्या नियंत्रणात उरलेला नाही. मी ॲक्सिलरेटरवरचा पाय काढू इच्छित नव्हतो, पण त्या दाट धुक्यात पुढचं काहीच न दिसल्यामुळे मला वेग कमी करावा लागला. सगळीकडे गडद विचित्र चकवा पसरला होता. आता मात्र मला पक्कं कळलं, मी एकटा नाही.
पुन्हा गाडीच्या बाजूला कोणीतरी धावत असल्याचा आवाज येऊ लागला. मी विचलित होऊन कधी डावीकडे कधी उजवीकडे पाहत होतो. वेगाने जाणाऱ्या गाडीतून धुकं बाजूला सरकत होतं आणि तेवढ्यात गाडीच्या अगदी पुढे रस्त्याच्या मध्यभागी कोणीतरी उभं दिसलं. फक्त एका क्षणासाठी, पण तो चेहरा, त्या चेहऱ्यानं माझ्या हातापायातली ताकदच काढून घेतली. ओले केस चेहऱ्यावर पसरलेले, डोळे पांढरे शुभ्र, चेहरा जखमांनी भरलेला आणि एका विचित्र मानवी नसलेल्या कोनात वाकलेलं त्याचं शरीर. मी जोरात ब्रेक दाबला. गाडी घसरत साईडला वळली आणि एका जुन्या पडक्या बोर्डासमोर जाऊन थडकली. माझं हृदय थरथरू लागलं. मी घाईघाईनं गाडी रिव्हर्स घालण्याचा प्रयत्न केला, पण गाडी बंद पडली. माझ्या मागून पुन्हा कसलाशी हालचाल ऐकू आली मागच्या सीटवर. मी आरशात पाहिलं आणि श्वासच अडखळला. ती बाई पुन्हा बसलेली होती, पण यावेळी तिचा चेहरा खाली झुकलेला होता. भीतीनं अंगातलं सर्व बळ निघून गेलं होतं. तरीही मी गाडी सुरू करण्याचा आटोकाट प्रयत्न करत होतो. मागे बसलेली ती बाई हलू लागली. तिचे ओले भिजलेले हात माझ्याकडे पुढे सरकत होते आणि तिचं कुजबुजणं ते आता माझ्या कानाजवळ अगदी स्पष्ट ऐकू येत होतं. इथून कोणीच जात नाही, कोणीच नाही. मी थरथरत्या आवाजात हिंमत एकवटून पुन्हा आरशाकडे पाहिलं. ती बाई हळूहळू तिचा चेहरा वर करत होती, थेट माझ्या नजरेला नजर भिडवण्यासाठी. माझ्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. त्या बाईच्या डोळ्यात काहीतरी अस्वस्थ करणारं होतं. ते डोळे मानवी वाटतच नव्हते. पांढरे शुभ्र, भेसूर आणि आत खोलवर दडलेला एक काळाकुट्ट अंधार. जणू त्या डोळ्यात एक वेगळं जग होतं. त्या क्षणी मला जाणवलं, मी आपोआप तिच्याकडे खेचला जातोय. माझा श्वास मंदावू लागला. मी सीटला चिकटून जागेवरच गोठलो. शरीर जड होत गेलं. मेंदू सुन्न पडू लागला. हळूहळू माझी शुद्ध हरवत चालली होती. नाही, नाही. एका झटक्यात मी स्वतःवर ताबा मिळवला. मी तिच्या नजरेतून स्वतःला जबरदस्ती दूर केलं आणि पूर्ण ताकद लावून गाडीचा दरवाजा उघडला. मी रस्त्यावर उडी मारली. रस्त्यावर पाय ठेवताच जाणवलं, हा रस्ता आता आधीसारखा नव्हता. माझी गाडी मला खूप लांब असल्यासारखी वाटत होती आणि ती हळूहळू धुक्यात विलीन होत होती. धुक्यानं ती पूर्णपणे ग्रासून टाकली होती.
मी घाबरून आजूबाजूला पाहू लागलो, पण चारही बाजूला दाट धुक्याचा पांघरून. मी मागे वळून पाहिलं. माझी गाडी गायब झाली होती. समोर काहीच नव्हतं, फक्त अंधारात हरवलेला जंगलाचा रस्ता, जिथे माणसाचा थांगपत्ता नव्हता. माझ्या श्वासाची लय बिघडली. कदाचित मी हरवलोय अशी भीती मनात घर करू लागली. डोक्यात विचारांचा कोलाहल सुरू असतानाच मला जाणवलं, या जंगलात एक विचित्र शांतता आहे. कसलाही आवाज नव्हता, ना रातकिड्यांचा, ना वाऱ्याचा, ना झाडांच्या सळसळीचा. जणू वेळच थांबली होती. मी एक पाऊल पुढे टाकलं आणि तेवढ्यात एका झाडामागून कोणीतरी वळून पाहिलं. त्याचा चेहरा दिसत नव्हता. मान कोनात वाकलेली, कंबरपासून वरचा भाग विचित्रपणे फिरवलेला, अंगावर फाटलेली कुजलेली वस्त्र, जणू काळाच्या ओघात सडून गेलेली. भीतीनं माझं रक्त थिजलं. मी मागे वळलो आणि वेड्यासारखा धावू लागलो. पाय कुठे पडतात ते जाणवत नव्हतं. समोर जे दिसेल तिकडे धावत राहिलो. अचानक संपूर्ण जंगलात एक आवाज घुमला, तू इथून जाऊ शकत नाहीस. क्षणात मी दचकून डोळे उघडले आणि पाहिलं, मी गाडीतच होतो. समोरच्या आरशात माझं लक्ष गेलं. तीच बाई माझ्याकडे पाहून कुत्सित हसत होती. मी बाहेर नजर टाकली. गाडीच्या खिडकीबाहेर तेच जंगल, तेच धुकं. म्हणजे मी अजूनही इथेच अडकलो होतो. हे जे घडतंय खरंच आहे का? नाही, मी स्वतःशी म्हणालो, हे खरं असू शकत नाही. मी थरथरत्या हातांनी किल्ली पकडली आणि गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं गाडी सुरू झाली, पण समोरचा रस्ता अजूनही दाट धुक्यानं भरलेला, जणू कोणताच मार्ग नव्हता. तेवढ्यात ती बाई पुढे झुकली. तिचे भिजलेले केस चेहऱ्यासमोर पडले. तिचा हात हळूहळू माझ्याकडे सरकू लागला. अचानक मला एक गोष्ट आठवली. मी घाईघाईनं खिशातून आजोबांनी दिलेली जुनी रुद्राक्षाची माळ काढली आणि एका झटक्यात ती बाईकडे फेकली. माळेचा स्पर्श होताच ती बाई किंवा ते जे काही होतं क्षणात गायब झालं. वातावरणात एक भेसूर, वेदनादायक किंकाळीसारखा आवाज घुमला. मी त्याच क्षणी गाडीचा वेग वाढवला. गाडी झपाट्यानं पुढे निघाली. काही मिनिटात मी त्या कायाकुट्ट जंगलातून बाहेर पडलो. समोर एक बोर्ड दिसला, कोल्हापूर 12 किमी.
रस्ता मोकळा होता. झाडातून कोवळी सूर्यकिरणं येत होती. पहाट झाली होती. मी गाडी रस्त्यावर थांबवली. शरीर घामाने भिजलेलं, हृदय वेड्यासारखं धडधडत होतं. मी मागे वळून पाहिलं. ज्या रस्त्यानं मी रातभर प्रवास केला होता तो रस्ता जणू कधी अस्तित्वातच नव्हता. हा अनुभव संपला, पण एक प्रश्न आजही कायम आहे. त्या रात्री विनयने ज्यातून प्रवास केला तो रस्ता खरंच होता का, की तो फक्त त्यांच्यासाठी उघडणारा एक अंधाराचा मार्ग होता? त्यानं मागे वळून पाहिलं तेव्हा तो रस्ता गायब झाला होता. पण तुम्ही कधी एकटीने एखाद्या सुनसान रस्त्यावरून गेलात आणि अचानक वाऱ्याचा आवाजही थांबलेला जाणवला आहे का? जर असा काही अनुभव तुम्हाला कधी आला असेल तर खाली कॉमेंटमध्ये जरूर लिहा. कदाचित तुमची कथा आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. आणि हो, जर ही कथा तुमच्या अंगावर काटा आणून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण अंधारी रात्रमध्ये अशा सत्य अनुभवांची मालिका अजून बाकी आहे. पुन्हा भेटूया एक नवीन अनुभव घेऊन, एक नवीन अंधार घेऊन. तोपर्यंत दिवे बंद करा आणि सावध रहा.